श्री गुरुचरित्र अध्याय बेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. संकल्प करून या मनी जावे स्वर्गद्वार भवनी गंगा केशवा पूजोनी हरिश्चंद्र मंडपा. स्वर्गद्वारा असे जाण मणिकर्णिका तीर्थ विस्तीर्ण तुवा तेथे जाऊन संकल्पावे विधीसी. मागुती यावे महाद्वारा विश्वेश्वरा पूजा करा मोदादी पंचविघ्नेश्वरा नमन करी दंडपाणीसी पूजा आनंद भैरवासी. मागुती यावे मणिकर्णिकेसी पूजोनी या ईश्वरासी सिद्धिविनायक पूजावा. गंगा केशव पूजोनी ललिता देवीसी नमोनी राजसिद्धेश्वरा अनाध्यानी दुर्लभेश्वर पूजावा. सोमनाथ पूजा करी पुढे शूल टंकेश्वरी मग पूजा वाराहेश्वरी दशामेध पूजी मग. वंदी देवी ते पूजोनी सर्वेश्वरा ते नमोनी केदारेश्वरा धरा ध्यानी हनुमंतेश्वर पूजावा. मग पूजावा संगमेश्वरी लोकातार्थे अवधारी अर्कविनायका पूजा करी दुर्गाकुंडी स्नान मग. आर्या दुर्गा देवी पूजोनी दुर्गा गणेश ध्याऊनी पुनर्दर्शन दे म्हणूनी प्रार्थावे तयासी. विश्वकसेन विश्वरासी कदमर्थतीर्थी स्नान हर्षी कर्दमेश्वरासी पूजेसी तुवा जावे बाळका. जावे कर्दम कुपासी पूजी गा सोमनाथासी मग विरूपाक्षलिंगासी पूजा करी ब्रह्मचारी. पुढे जावे नीलकंठासी पूजा करी भावेसी कर जोडूनी भक्तीसी कर्दमेश्वर पूजावा. पुनर्दर्शन दे अम्मासी दे म्हणावे भक्तीसी मग निघावे वेगेसी नागनाथाचे पूजेते. पुढे पूजे चामुंडेसी मोक्षेश्वरा परियेसी वरुणेश्वर भक्तीसी पूजा करी बाळका. वीरभद्र पूजेसी जाऊनी द्वितीय दुर्गेसी अर्चावे विक विकटाक्ष देवीसी पूजा करी मनोभावे. पूजित भैरव उन्मथ विमळा अर्जुन प्रख्यात काळकूट दैवता प्रथ पूजा करी बाळका. पूजा करी महादेवासी नंदिकेश्वर भैरवासी भृंगेश्वर विशेषी पूजा करी मनोहर. गणप्रियासी पूजोनी विरूपाक्षाते नमोनी यक्षेश्वर अर्चोनी विमलेश्वर पूजी मग. भीमचंडी शक्तीसी पूजी चंडी विनायकासी रक्त रविरक्ताक्ष गंधर्वासी पूजा करी मनोभावे. ज्ञानेश्वर असे थोर पूजा पुढे अमृतेश्वर गंधर्व सागर मनोहर पूजा करी भक्तीसी. नरकार्णव तरावयासी पूजी भीमचंडीसी विनवावे तुम्ही त्यासी पुनर्दर्शन दे म्हणावे. एकपाद विनायकासी पुढे पूजी भैरवासी संगमेश्वरा भरवसी पूजा करी ब्रह्मचारी. भूतनाथ सोमनाथ कालनाथ असे विख्यात पूजा करी त्वरित कर्पदेश्वर लिंगासी. नागेश्वर कामेश्वर पुढे पूजी गणेश्वर पूजा करी विश्वेश्वर चतुर्मुख विनायका. पूजी देहली विनायकासी पूजी गणेश षोडशी उदंड गणेश षोडशी पूजा करी मनोहर. उत्कलेश्वर महाथोर असे लिंग मनोहर पुढे एकादश रुद्र तयाचे पूजन करावे. जावे तपोभूमीसी पूजा करी भक्तीसी रामेश्वर महाहर्षी पूजी मग सोमनाथ. भरतेश्वर असे थोर लक्ष्मणेश्वर मनोहर पूजी मग शत्रुघ्नेश्वर भूमी देवी अर्ची मग. नकुळेश्वर पूजोन करी रामेश्वर ध्यान पुनर्दर्शन दे म्हणून विनवावे परियसा. पुढे असे लिंग थोर नामे देव सिद्धेश्वर पूजा करी मनोहर पशुपाणी विनायक याची पूजा करुनी पृथ्वीश्वरा ते नमोनी. शरयूकूपी स्नान करुनी कपिलधारा स्नान करी. वृषभध्वजा पूजोनी ज्वाला नृसिंहाचे वंदी चरणी वरुणा संगमी स्नान करुनी श्राद्धादी कर्मे करावी. संगमेश्वर पूजावा सर्व विनायक बरवा पुढे पूजी तू केशवा भावे करुणी ब्रह्मचारी. पूजा परादेश्वरासी स्नान कपिल तीर्थासी त्रिलोचनेश्वरासी पूजा करी भक्तीने. पूजी मंगळा गौरीसी गभस्तेश्वरा परियेसी वसिष्ठ वामदेवासी पर्वतेश्वर पूजावा. महेश्वराचे पूजेसी पुढे सिद्धिविनायकासी पूजा सप्तवर्णेश्वरासी सर्व गणेश पूजावा. मग जावे मणिकर्णिकेसी स्नान करावे विवेकेशी विश्वेश्वर मग स्मरुनी हर्षी महादेवासी पूजावे. पुनरपी जावे मुक्तिमंडपासी नमन करावे विष्णूसी पूजावे तुवा दंडपाणीसी मग धुंडीराजा अर्चावा. आनंद भैरवासी पूजोनी आदित्येशाते नमोनी पूजा करीगा एकोमनी मोदादी पंचविनायकांसी पूजा करीगा विश्वेश्वरासी मोक्ष लक्ष्मी विलासासी नमो निजावे सन्मुखेसी मंत्र म्हणावा येणे परी. जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगतपते त्वत्प्रसादान्म महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा. अनेक जन्म पापानी कृतानी मम शंकर गतानी पंचक्रोशात्मक लिंग सास्य प्रदक्षिणात. ऐसा मंत्र जपोन पुढे करावे शिवध्यान मुक्तिमंडपादी करून आठा ठाई वंदावे. आणिक एक प्रकार सांगेन एक विचार नित्ययात्रा मनोहर एक बाळका गुरुदासा. सचेल सूची होऊनी शुष्क चक्रपुष्करणी स्नान करुनी देवपितर तर्शोनी ब्राह्मण पूजा करावी. मग निघावे तेथोनी दृषदादित्येश्वर पूजोनी दंपतेश्वर नमोनी श्री विष्णू ते पूजावे. मग नमावा दंडपाणी महेश्वरा ते पूजोनी. पुढे मग जावे तुवा महाकाळेश्वर देखा पूजा करी भावे एका दंडपाणी विनायका पूजा करी. आता शक्ती यात्रेसी सांगेन एका विधीसी शुक्लपक्ष तृतीयसी आठ यात्रा कराव्यात. गोप्रेक्ष तीर्थ देखा स्नान करुनी एका पूजा मुख्य भाळनेत्रिका भक्तिभावे करून या. ज्येष्ठा वापी स्नानेसी ज्येष्ठा गौरी पूजा हर्षी स्नानदान करा वापिसी शृंगार सौभाग्य गौरी पूजा विशाळ गंगा स्नानासी पूजा विशाळ गौरीसी ललिता तीर्थ स्नानेसी ललिता देवी पूजावी स्नान भवानी तीर्थेसी पूजा करा भवानीसी. बिंदुतीर्थ स्नानासी मंगळागौरी पूजावी पूजा इतुके शक्तींसी मग पूजिजे लक्ष्मीसी. येणे विधी भक्तीसी यात्रा करावी मनोहर यात्रा तिथी चतुर्थीसी पूजा सर्व गणेशासी. मोदक द्यावे गौरीपुत्रासी विघ्न न करी तीर्थवासी अंते मंगळ रविवारेसी यात्रा करी भैरवांसी. षष्ठी तिथी प्रीतीसी जावे तुम्ही मनोहर रविवार सप्तमीसी यात्रा करावी रविदेवासी. नवमी अष्टमी चंडीसी यात्रा तुम्ही करावी. ऐसी काशी काशी विश्वेश्वर करावी तुवा परिकर. आपुले नामी सोमेश्वर लिंग प्रतिष्ठा करावी. इतुके ब्रह्मचारी यासी यात्रा सांगे तो तापसी. आचरे येणे विधीसी तुझी वासना पुरेल तुझवरी कृपा असे गुरु प्रसन्न होईल शंकरू. मनी धरिगा निर्धारू गुरुस्मरण करीत असे इतके सांगून तापसी अदृश्य झाला प्रियसी. ब्रह्मचारी म्हणे हर्षी हाची माझा गुरु सत्य. ऐसे श्री गुरु स्मरण करीत ब्रह्मचारी जाय त्वरित विधिपूर्वक आचरित यात्रा केली भक्तीने पूजा करिता भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेशी. निजस्वरूपे सन्मुखेसी उभा राहिला शंकर प्रसन्न होऊनी शंकर मने विधला मागवर. संतोषुनी त्वष्टकुमार विनविता झाला वृत्तांत. जे जे मागितले श्री गुरु आणिक त्याचे कन्याकुमारू सांगता झाला विस्तारू. तया शंकराजवळी देखा संतोषुनी ईश्वर देता झाला अखिलवर. म्हणे बाळा माझा कुमार सकळ विद्या कुशळ होशी. मग निघाला तेथून केली आयती तक्षणी. प्रसन्न होता शूलपाणी काय नोहे परियेसा. जे जे मागितले गुरु सकळ वस्तू केल्या चतुरू. घेऊन गेला वेग वस्रू तया गुरु सन्मुखेसी सकळ वस्तू देऊनी लागतसे श्री गुरुचरणी. अनुक्रमे गुरुरमणी पुत्रकन्येसी वंदिले. उल्हास झाला श्री गुरुसी आलिंगितसे महाहर्षी. म्हणे शिष्य ताता ज्ञानराशी तुष्टलो तुझे भक्ती ते. ऐसा वर लादुनी गेला शिष्य महाज्ञानी. येणे परी विस्तारुनी सांगे ईश्वर पार्वतीसी. ईश्वर म्हणे गिरिजेसी गुरुभक्ती आहे ऐसी. एक भाव असे जासी सकळाभीष्ट तो पावे. भव मनिजे सागरू उतारावया पैलतारू. समर्थ असे एक गुरु त्रयमूर्ती त्याच्या अधीन. या कारणे त्रयमूर्ती गुरुची होय सिद्धांती. वेदशास्त्रे बोलती गुरुविन पार नाही. संतोषुनी द्विजवरू करिता झाला नमस्कारू. ऐसी बुद्धी देणारा गुरु तुची स्वामी कृपानिधी. काशी यात्रा विधान निरोपले मज विस्तारून. ते वेळी तेथेची होतो आपण तुम्हा सहित स्वामिया. पाहे आपुले दृष्टांती स्वामी काशीपुरी असती. जागृती अथवा सुषुप्ती नकळे माती स्वामिया. म्हणून विप्रतयवेळी वंदी श्री गुरु चरण कमळी. विनवितसे करुणा बहाळी भक्तिभावे करोनिया. जय जया परमपुरुषा परात्परा परमहंसा. भक्तजन हृदय निवासा श्री नृसिंह सरस्वती. म्हणजे त्रयमूर्तीचा अवतारू तुची देवा जगद्गुरु. आम्हा दिसतोसी नरू कृपानिधी स्वामिया. मज दाविला परमार्थ लभ्यचारी पुरुषार्थ. तुची सत्य विश्वनाथ काशीपुर तुझ पाशी. ऐसे परी श्री गुरुसी विनवी विप्र परियेसी. संतोषुनी महाहर्षी निरोप देती तयवेळी. श्री गुरु म्हणती सायन देवासी दाखविले तुझ काशी. पुढे वंश एकविसी यात्राफळ तुम्हा असे. तुची अमुचा निजभक्त दाविला तुझ दृष्टांत. आम्हापाशी सेवा करीत राहे भक्ता म्हणितले. जरी राहशी आम्हापाशी नको वंदू म्लेच्छांसी. आणोनिया श्रीपुत्रांसी भेटी करवी म्हणितले. निरोप देऊनी द्विजांसी श्री गुरु गेले मठासी. सदानंद जैसी तैसी होता गुरु भक्तजना. आज्ञा घेऊनी सहज गेला तुमचा पूर्वज. कलत्र पुत्रांसहित द्विज आला श्री गुरुदर्शना. भाद्रपद चतुर्दशी शुक्लपक्ष परियेसी आले शिष्य भेटीसी एके भावे करोनी. येती शिष्य लोटांगणी एको भावे तनुमनी येऊनी लागती चरणी. सद्गदित कंठ जाहले. कर जोडूनी तयवेळी स्तोत्र करती तेही सकळी. ओम नमो जी चंद्रमौळी त्रयमूर्ती तूच होसी. गंगा स्नाने पापनाशी ताप हरतो शशी. कल्पवृक्ष छायेसी कल्पिले फळ पाविजे. एकेकाचे एकेक गुण ऐसे असती लक्षण. दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. एकेकाचे एक एक गुण ऐसे असती लक्षण. दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. येणे परी श्री गुरुसी स्तुती केली बहु असी. संतोषिनी महाहर्षी आश्वासिती तयवेळी. सिद्ध म्हणे नामकरणी काय सांगू तया दिनी. कैसी कृपा अंतकरणी तया श्री गुरु यतीच्या. आपले कलत्र पुत्रेसी जैसा लोभ परियेसा तैसे तुमचे पूर्व पूर्वजासी प्रेमभावे पुसताती. गृहवार्ता कुसरी क्षेम पुलकलत्री द्विज सांगे मनोहरी सविस्तारी परियेसा. कलत्रेसी नमोन सांगे क्षेम समाधान. होते पुत्र दोघे जण चरणावरी घातले. ज्येष्ठ सुत नागनाथ तयावरी कृपा बहुत. कृपानिधी श्री गुरुनाथ माता हात ठेविती. श्री गुरु म्हणती द्विजासी तुझ्या ज्येष्ठ सुतासी आयुष्य होईल पूर्णायुषी संतती याची बहुवस. हाची भक्ता आम्हासी असेल स्त्रिया युक्तीसी. तुवा आता म्लेच्छांसी सेवा वंदन न करावे. जया दिवस म्लेच्छांसी तुवा जाऊनी वंदिसी हानी असेल जीवासी. म्हणून सांगता तयवेळी. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमासी. स्नान करुनी त्वरितेसी यावे म्हणती तयवेळी. ग्रामलोक तया दिवसी पूजा करिता अनंतासी.
येऊन या श्रीगुरुसी पूजा करती परियेसा. पुत्र मिलत्र कलत्रेसी गेला गंगा संगमासी विधिपूर्वक अश्वत्थासी पूजुनी आले मठात. श्रीगुरु म्हणती द्विजासी आजी व्रत चतुर्दशी पूजा करी अनंतासी समस्त द्विज मिळोनी. ऐसे म्हणता द्विजवरू करिता होय नमस्कारू आमचा अनंत तुची गुरु व्रतसेवा तुमचे चरण. तयवेळी श्रीगुरु सांगतो होता विचारू पूर्वी कौंडिन्य ऋषीश्वरू केले व्रत विख्यात. ऐसे म्हणता द्विजवरू करिता झाला नमस्कारू कैसे व्रत आचारू पूर्वी कवने केले असे. ऐसे व्रत प्रख्यात स्वामी निरोपता बहुत तयाचा आदी अंत मज कथा निरोपिजे. त्याचे पुण्य काय घडे काय लाभ रोकडे ऐसे मनाचे साकडे फेडावे माझे स्वामी ऐसे विनविता द्विजवरू संतोषी झाले श्रीगुरु सांगता ती विस्तारू सिद्धमने नामधारका. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंहसरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्वष्टापुत्र आख्यान सायंदेव वर लाभो नाम द्विचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.